नमस्कार मंडळी, मी कशीच बारे तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते Kokancho Chakarmani या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, कोणत्याही कार्यक्रमाला सुरुवात करताना आपण आपला श्री गणराया आणि आपली जी ग्रामदेवता असते त्याला वंदन करतो. त्याचप्रमाणे आपले इतर देवदेवता असतात त्यांना आणि राखणदाराला आपण वंदन करतो. तर आता आपण आपल्या कार्यक्र आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आज श्री गणराया आणि आई श्री सुकाई देवी तसेच राखणदारांना वंदन करून आपण आता आपल्या पुढच्या कामाला सुरुवात करूया. आणि आता आम्ही जात आहोत राखण द्यायला वाड्याशी. आणि ही पद्धत काय आहे किंवा हा प्रकार काय हा मी सुद्धा पहिल्यांदा अनुभवत आहे. आणि आपल्या मा आणि आपल्या यूट्यूब चॅनलच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी ही प्रथा तुमच्यापर्यंत पोचवत आहे.
नमस्कार मंडळी, तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण काहीतरी विशेष आणि वेगळ्या विषयावरती माहितीपूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत. स्क्रीनमध्ये पाहत असलेल्या व्हिडिओमध्ये नेमका काय प्रकार चालू आहे हा तुम्हाला प्रश्न पडला असेल ना? तर मंडळी, ही आहे कोकणातली राखण. कोकणवासियांना हा प्रकार नेमका काय आहे ते माहीतच असेल, तरी त्यांच्यासाठी आणि इतर मुलखातील मंडळींसाठी ही थोडक्यात माहिती. कोकणातली राखण म्हणजे कोकण किनारपट्टीमधील एक पारंपरिक प्रथा, म्हणजेच नैसर्गिक आणि अदृश्य शक्तीपासून संरक्षण. तसेच राखण म्हणजे शेती, जमीन आणि घराचे नैसर्गिक आपत्ती जसे की अतिवृष्टी, वादळ आणि वाईट शक्ती जसे की भूतबाधा, अतृप्त आत्मा, इडापिडा ह्यापासून संरक्षण करण्यासाठी केली जाणारी एक धार्मिक आणि सांस्कृतिक प्रथा. या विधीमध्ये साधारणपणे नारळ आणि कोंबडा, तोही गावठी कोंबडा, ह्याचा नैवेद्य दाखवला जातो. ही एक पारंपरिक प्रथा असून पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. राखण्याचे महत्त्व म्हणजे जमिनीची आणि कुटुंबाची सुबत्ता तसेच सुरक्षितता यासाठी देवाला प्रार्थना करणे असे मानले जाते. तर मंडळी, राखणेचे विविध पैलू आहेत. कोकणात मृग नक्षत्राचे आगमन झाल्यानंतर शेतीच्या कामांना सुरुवात होते. यावेळी जमिनीची आणि घराची राखण करण्यासाठी राखण दिली जाते. ही राखण दिल्यानंतरच शेतीच्या कामांना सुरुवात होते. या राखणेला मृग नक्षत्रातील राखण असे म्हटले जाते. तसेच वार्षिक राखण म्हणजे काही ठिकाणी वर्षातून एकदा राखण देण्याची पद्धत आहे, ज्यामध्ये कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र येऊन राखण देतात. या राखणात विशेषतः हुलपा तसेच तसेच गावठी कोंबड्याचा बळी दिला जातो. ह्यालाच ह्यालाच वार्षिक म्हणजेच वर्षाची राखण असे म्हटले जाते.
तसेच तिसरा प्रकार म्हणजे देवदेवतांची राखण. देवदेवतांची राखण म्हणजे काही ठिकाणी आपल्या मालकीतल्या असलेल्या हद्दीमध्ये विशिष्ट देवदेवतांच्या नावाने राखण दिली जाते. ज्या त्या भागाचे संरक्षण करणारे जे संरक्षणकर्ते असतात त्या मंडळींना ही देवदेवतांची राखण दिली जाते. कोकणातली राखण ही कोकणातील एक महत्त्वाची आणि पारंपरिक प्रथा आहे, जी येथील लोकांच्या श्रद्धेशी आणि जीवनशैलीशी जोडलेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्याही प्राणीप्रेमीला दुखावण्याचा कोणत्याही प्रकारचा हेतू नाही. या अशा राखण्याच्या प्रथेमध्ये कोंबडा, बकरा किंवा इतर प्राण्यांना बळी देण्याची प्रथा आहे. ही प्रथा प्रत्येक गावाच्या वेशीनुसार वेगवेगळी आहे. तर ही प्रथा फक्त जगासमोर आणण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारच्या प्राणीप्रेमीला दुखवण्याचा आमचा हेतू नाही. तर ही व्हिडिओ तुम्ही मनापासून पाहाल आणि कोणत्याही प्रकारचा आक्षेप न करता ही व्हिडिओ मनापासून पाहून त्याचा आनंद घ्याल, हीच अपेक्षा आणि ही नम्र विनंती. तर मंडळी, राखण्याची जागा ही रानावनात जंगलात असते. आपल्या हद्दीतल्या जागांपैकी एका जागेत जिथे आपला पाठीराखा, राखणदार, वडील देव व इतर देवदेवतांचे अस्तित्व असते तिथे त्यांना ही मानाची राखण दिली जाते. त्या जागेत पोचल्यानंतर प्रथमतः ती जागा साफ करून स्वच्छ पाण्याने धुतली जाते. त्यानंतर ती जागा शेणाने सारवून त्यावर रांगोळी काढली जाते. त्यावरती वडाची पाने ठेवली जातात. त्यात मूळतः हुलपा, हळद, कुंकू, गुलाल, पिंजर, अबीर, तांदूळ तसेच शिजवलेल्या भाताची शिते, वाळवलेल्या नारळातल्या खोबऱ्याचे बारीक तुकडे करून ठेवले जातात. त्यानंतर त्याची पूजा केली जाते. पूजा करताना सर्व हात जोडून जागेतल्या देवाला साकडं घालतात. तसेच कर्ता पुरुष गाऱ्हाणे घालतो आणि नंतर कोंबड्याचा बळी देऊन रक्ताचे काही थेंब त्या आखलेल्या भागावर सोडतात. काही ठिकाणी कोंबडा कापून तिकडे ठेवला जातो, तर किंवा काही ठिकाणी त्या जागेत तो कोंबडा जिवंत सोडला जातो आणि मग तो अचानक नजरेआड होतो. तर काही ठिकाणी त्या कोंबड्याचा बळी देऊन राखणीच्या जागेत त्याचा रक्तस्राव करून मग तो कोंबडा घरी आणून त्याचे वडे मटणाचे जेवण करून नैवेद्य म्हणून ते जेवण ग्रहण केले जाते.
काटा असतील हं? जोरात नको चालू.
पुढे पुढे अजून ठेवलं तरी चालेल. पाया पडा, पाया पडा.
काय चूक झाली असेल तर देवा माफ कर.
सुकसा सोडलं नाही वाटतं बेला.
किती अकरा वाजले, ऊन लागा एवढा लागला आता.
हे अकरा कुठं वाजतील?
रात्री एवढी थंडी लागली जाम, मला सकाळी दातकडे जा.
दहा पण नसले वाजले.
हम्म.
हम्म. किती वाजले?
लई गारठा पडला. अजून मागच घ्या पाना.
सव्वा दहा झाले.
अजून पाठीमागे थोडी.
अजून हा अशी
काय
बरं,
आणि ती पुढची उचला.
पहिले पुढची पाच लावा, नंतर दोन सात
पुढची पाच.
पुढची दो तीन पाना उचला, उडत न शितोड्या उलप्यावर.
खाली लावा.
मग इकडे घेऊ र.
कशाला मग हेच द्यायचा
सात एक पन्नास, एक पंचावन्न.
ती लावा. हा
तीन सहा आणि सात आहे. हा इकडे ना
ठेवू इथं आता का सात ते इथं कापायचं आहे ना कोंबडा.
एक सात
बाकीचे पाच वाडे
पाणी ये. कोंबड्याने फडफडवला ना तुझा देवाच्या ह्यावर उडून वाढणार असं काय करतो वाढपी एका पानावर मग एका पानावर वाढ
मग वाढतं भात भात
हात करतात तर औषध नाही म्हटल्यानंतर काय तसंच होणार ना.
बरोबर केला ना भात वाटेत राहू दे जरासा, वाटेत ठेव जरासा.
वाट ठेवा वाटी शेप नाही रिकामी करायला.
नाही आता
त्या पुढच्यातला कमी कर, इकडे घे. एकाच मोप आहे
एकात मग राहू दे.
काय
राहू दे आता,
तो ढोल.
झालं
तो ठेवलेला आता. राहू दे, राहू दे.
जाऊ दे, ठेवलंच ना.
मोबाईल वायच काय तर झालं.
कापूर होतं काय
तेव्हा नारळ अरे फुलू
अर्ध झालं, अर्ध लावा होता.
अर्ध लावायला लागेल ना.
अर्ज लावा.
अर्ज होय
हो बघ देवा बाई, इथे मग तर पलास काय कर काय तुला नारळ दिलंय घरच्या देवा तुला नारळ दिलाय. आता इथे पांघरच्या बाई तू उभी राहा. आता ही वर्षाची राखण इथं चालू केली आहे, आता परत बंद होती गेल्या वर्षी चालू केली आहे. ह्या तिच्यात काय चुकी वाकी असेल माफी कर. बारे कुटुंबाला सर्वांना सुख पद्धत इथून मुंबईपर्यंत सर्वांना दिवस दाखव. हा तुला राखण तुझी मान्य करून घे.
हम्म.
नारळ सगळं वेळ येत आहे मान्य करून घे.
काय असेल तर तुझ्या पायाखाली ठेव, सगळ्यांना सुख असू दे.
ते उलप्यावर पण पाणी पुढचं आधी उलप्यावर सोड पाणी. ऐकलं शिर बघ सुवा जुवारी सर्व कोण असतील सर्व उभी राहा.
नाही ऐकलंय. हां हां बस, अरे बस गेला.
इकडंच कडक
हे वाटी द्या एकदा.
हा मध्ये आता राहू दे.
आणि मोप आहे नारळ.
गावची नाही रे.
थांबे थांबे थांबे, खोबऱ्यावर उडवल.
बाजूला मी घेऊन रे
पाणी पाजा.
ते दादा इकडे घेता ना
हा हे तर ठेवा, हे तर ठेवा.
तर केसरगार होते ना.
सोडली.
दोन घ्या वाड्या, दोन वाड्या.
रमेश
हा, तोंड बंद. काय तुझ्या आहे.
माझे रोडवको
मान पकडायला दुसरा पाहिजे.
भगवान करून ते ते ती तो बुडवायला
हा. काय तुझ्या आईला ताकद काय त्याला आहे?
ताकद मग मारत आहे ना.
दादा धरशील ना,
हा इकडं मनगोटी दुसऱ्या घराला लागलं होतं.
दादा धरशील ना तू?
कापशील ना? हा तुम्हीच कापा या.
नाही तर त्यांच्याकडे द्या.
नाही नाही त्यालाच कापू दे.
तुमचं मानगुटी फक्त पकडा. कोंबडा पकडू का?
नाही पग अजून पग अजून जवळ कर.
पुढची मान मान पकड फक्त.
पग पग अजून जवळ कर.
अया वाडीवर वाट असं दिपलं वा.
पग अजून पुढे घ्या.
असं जवळ जवळ कर ते अंतर.
हात दे जरा.
तुझा हा हात दिसली एक.
आवल पुढं मानगोटे आपण मानगोटे आवल पुढं जाम.
बस झालं आता, जाम झाला. पुढं पुढं धर तांबड्या.
आता आवल जाम तू आवलून जाया
राजा होता तो काय इथं खोकरवाडीतला राजा होता खोकरवाडीतला.
ना.
सर्व मंडळी, अशा प्रकारे आता आमची बाऱ्यांची सुवारी येऊन झालेली आहे. आणि ही सुवारी म्हणजे काय, राखण म्हणजे काय, हे तुम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलंच असेल. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हया काय आंबा आमचा
पुन्हा भेटू लवकरच नवीन एका व्हिडिओ करू नवीन एका व्हिडिओमध्ये.
इथं काय
तोपर्यंत काळजी घ्या.
तर बघ दिसतात खाली, तर बघ बघ
अरे हातात ये- येतील ग. तू तिथं दे तिला सोडून, मी आज घेऊन जातो ते.
घेतेस आता.
ए घेऊन जातो का आता?